नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे पॅनकेक. त्याच्याकरता साहित्य सांगते. एक कप गव्हाचं पीठ, एक कप दूध, दोन टेबलस्पून साखर, one teaspoon baking soda baking powder, पाव चमचा खायचा सोडा, दोन टेबलस्पून अमूल बटर, चिमूटभर मीठ. हे एवढं साहित्य लागणार आहे पॅनकेक करता. आता आपण कृती बघूया. बेकिंग पावडर घालतीये, सोडा, मीठ, साखर, अमूल बटर, हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आता थोडं थोडं दूध घालून आपल्याला पीठ छान बॅटर बनवून घ्यायचंय आपल्याला. आता हे पीठ भिजवून घेते छानपैकी. तर पीठ छान भिजवून झालेलं आहे. मला एक कप दूध आणि वर थोडंसं दोन तीन चमचे मी दूध घातलं परत. आता आपण पॅनकेक करायला घ्यायचे. इकडे तवा तापत ठेवलेला आहे. आता तवा छान गरम झालेला आहे. गॅस एकदम बारीक ठेवलाय मी. बघूया आपण, एका बाजूनी छान झालेला आहे. किती छान रंग आलाय. आपण दुसरी बाजू पण बघूया, तो पण छान झालेला आहे. तर काढून घेतेय, परत दुसरा एक घालतेय. हा पण झाला एका बाजूनी, बघूया. वाव, किती छान रंग आलेला आहे. आता आपण त्याला दुसऱ्या बाजून पण छान करून घेऊया. हा पण झालेला आहे दुसरा. आता मी असेच सगळे करून घेते पॅनकेक. पॅनकेक तयार आहेत. मी डेकोरेशन करता याच्यावर मध टाकलाय आणि अमूल बटर ठेवलेलं आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.